मंगळवार दिनांक दहा desember रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्य मार्गावर sakali ते kingaon गावाच्या दरम्यान दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात ट्रक रस्त्यात उलटला. या अपघातामध्ये दुचाकीस्वार आणि ट्रकमधील चालक दोन जण जखमी झाले. या अपघातामुळे ट्रकमधील संपूर्ण साहित्य रस्त्यावर विखुरले गेले होते व रहदारीला अडचण निर्माण झाली होती. yawal पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी सायंकाळी पाच वाजेपर्यंत हा संपूर्ण रस्ता मोकळा केला. अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्य मार्गावर sakali गावाकडून चोपड्याकडे दुचाकी क्रमांक एम एच एकोणावीस सी बी नव्वद एकोणतीसवर एक अज्ञात चालक जात होता. दरम्यान वळणावर दुचाकी अनियंत्रित झाली आणि चोपड्याकडून yawalकडे जाणाऱ्या ट्रक क्रमांक जी जे तेवीस ए डब्ल्यू नव्याण्णव डबल झिरो हिला धडकणार तोच ट्रक चालक याने प्रसंगावधान राखले आणि त्या दुचाकी चालकाला वाचवण्याच्या प्रयत्नात ट्रकच उलटला आणि ट्रकमधील संपूर्ण साहित्य रस्त्यावर विखुरले गेले. अपघाताची माहिती yawal पोलिसांना देण्यात आली. घटनास्थळावर yawal येथील पराग सराफसह नागरिकांनी जखमींना मदत केली आणि त्यांना yawal ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचाराकरिता आणण्यात आले व येथून पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले. घटनास्थळावर yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अर्शद गवडी, संतोष पाटील हे दाखल झाले आणि त्यांनी ट्रक रस्त्याच्या बाजूला केली. जेसीबीच्या साहाय्याने ट्रक हटवण्यात आला आणि रहदारीचा रस्ता हा मोकळा करण्यात आला. सदर वाहन चालक आणि दुचाकी चालक या दोघं जखमींचे नाव समजू शकले नाही. रात्री उशिरापर्यंत yawal पोलिसात नोंद घेण्याचे काम सुरू होते.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
दाबला गेलाय का? मग गाडी होती ना म्हणे. हो, गाडीवाला दिसत नाही.
नाही ना.
हैंडल लॉक है उसका, हैंडल लॉक है उसका.
काय नंबर आहे? नव्वद एकोणतीस.
अरे ओ भाऊ, ओ भाऊ, उसको खाई तो गाड़ी खड़ी थी.
हैंडल लॉक है का? लायला नाही तिथे तो तो माणूस सांगितला बाकी तिच्यावर.
अरे लॉक करी गेला तो. लॉक करीसन पायाला का?
जाऊ देस नाही बे. काही पांचे पॅकिंग द्या.
त्या चिड्या रे.
ये गाड़ी वाला ये गाड़ी वाला ना वो मालूम नहीं मेरे को, मैं इसको निकालने गया था.
लेडीज भी दिखा है. लेडीज भी दिखा है.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.